नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. e pik pahani कशा पद्धतीने ऑनलाईन मोबाईलद्वारे केली जाते तेही तुम्हाला शेतामध्ये राहून, कारण शेतामध्ये लोकेशन आपल्याला त्यामध्ये टाकावं लागतं, त्यासाठी तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जायचं आहे आणि त्या ठिका-, त्या ठिकाणाहून तुम्ही कशा प्रकारे e pik pahani मोबाईलवरून करू शकतात ते मी या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता स्टार्ट करूया व्हिडिओ. सगळ्यात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे e pik pahani. यामध्ये हे ई पीक पाहणीचं जे ॲप आहे याला तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. डी सी एस लिहिलेलं आहे या ठिकाणी. ॲप इन्स्टॉल झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याला ओपन करायचं आहे. या ठिकाणी बघा, ते तुम्हाला ॲक्सेस डिव्हाइस लोकेशन विचारेल, तर तुम्ही व्हाईल युजिंग the app करू शकता किंवा ओनली this time करू शकता. या ठिकाणी करायचं आहे. नंतर तुम्हाला पिक्चर आणि रेकॉर्ड व्हिडिओसाठी सुद्धा या ठिकाणी व्हाईल युजिंग ॲप किंवा ओनली this time करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल करायचं डाव्या साईडला. या ठिकाणी बघा तुमची माहिती दिलेली आहे. तुम्हाला तुमचा महसूल विभाग जो आहे तो निवडायचा आहे. महसूल विभाग निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. शेतकरी लॉग इन म्हणून करा. या ठिकाणी दोन पर्याय दिलेले आहेत तुम्हाला, शेतकरी लॉग इन, इतर. तर तुम्हाला शेतकरी लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे किंवा तुम्ही जे शेतकरी आहात त्यांचं करत असाल तर त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. शेतामध्ये तुमचं नेटवर्क चांगलं असणं गरजेचं आहे. सर्व्हर सोबत संपर्क व्हायला थोडा वेळ लागू शकतो. या ठिकाणी तुम्हाला खातेदाराचं नाव निवडायचंय आणि चार अंकी संकेतांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्ही संकेतांक विसरला असाल तर संकेतांक विसरला आहे म्हणून वरती क्लिक करा आणि जर तुमच्या लक्षात असेल तर तो या ठिकाणी टाकून द्या. नेक्स्ट वरती पुढे क्लिक करायचंय एरोवर. या ठिकाणी बघा, या अशा प्रकारचं तुम्हाला डॅशबोर्ड ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी बघा कायम पड, चालू पड नोंदवा याच्यावरती क्लिक करायचंय तुम्हाला. क्लिक केल्यानंतर आजची डेट आलेली असेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा गट क्रमांक या ठिकाणी निवडायचा आहे. तुम्ही ज्या गट क्रमांकामध्ये उभे आहात त्या ठिकाणचा जो गट क्रमांक असेल तुमचा तो तुम्हाला निवडायचा आहे. कायम पड, चालू पड प्रकार या ठिकाणी त्याच्यावरती क्लिक करायचंय. तुमचं जे असेल कायम पड असेल तर कायम पडवरती क्लिक करा किंवा चालू पड असेल तर चालू पडवरती पडवर क्लिक करायचंय. आणि या ठिकाणी तुम्हाला बघायचंय तुमचं कोणतं आहे, पोट खराब आहे, दुष्काळ पड आहे, प्रतिकूल पाऊस पड आहे, गरिबी पड, तंटा पड, या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तर तुमचं जे काही असेल या ठिकाणी त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. या ठिकाणी कायम पडची चालू जमीन क्षेत्र हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचंय. त्या ठिकाणी तुम-, तुम्ही जो ई पीक विमा भरलेला आहे पहिल्यांदा त्याच्यामध्ये या गट नंबरवरती जो क्षेत्र असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आणि ओके वरती क्लिक करायचंय. ही माहिती मी ऑलरेडी भरलेली आहे तर मी नेक्स्ट करतो. त्यानंतर तुम्हाला पीक माहिती नोंदवावरती यायचंय, त्याच्यावरती क्लिक करायचंय.
पीक पेरणीची माहिती भरा, याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसेल, आजची डेट, खाली खाते क्रमांक तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर भूमापन गट क्रमांक या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र आणि पोट खराब क्षेत्र हे त्या ठिकाणी ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला हंगाम निवडायचा आहे, तर हे रब्बीचा हंगाम आहे तर रब्बीवरती क्लिक करा. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र तुम्हाला दिलेलं आहे त्यांनी. या ठिकाणी पिकाचा वर्ग तुम्हाला निवडायचा आहे. निर्भळ पीक, एक पीक असेल किंवा तुम्ही मिश्र पीक करत असाल एकाच याच्यामध्ये तर बहुपीक निवडा, किंवा पॉली हाऊस असेल, शेडनेट हाऊस असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडू शकता. या ठिकाणी बघा खाली पिकांची आणि झाडांची नावे दिलेली आहेत. निर्भळ पिकाचा प्रकार विचारलाय त्यांनी, तर तुम्ही या ठिकाणी फळबाग असेल तर फळबागावर क्लिक करा किंवा पीक असेल तर पिकावरती क्लिक करा. नंतर पिकांची नावे किंवा झाडांची नावे त्यांनी विचारली आहे. या ठिकाणी बरीच पिके दिलेली आहेत, ज्वारी आहे, बाजरी आहे, भुईमुग आहे, मका, मूग, सोयाबीन, उडीद. तर तुमचं जे काही असेल याच्यामध्ये ते याच्यासाठी क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पूर्ण क्षेत्रभरावरती क्लिक करा. जलसिंचनाचं साधन काय या ठिकाणी, तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. सिंचन पद्धती या ठिकाणी निवडायची आहे. ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, प्रवाही असेल किंवा अन्य प्रकारे सिंचन करत असाल तर तेही तुम्ही क्लिक करू शकता. आता या ठिकाणी बघा लागवडीचा दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे तुम्हाला, या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय विचारतंय. कमीत कमी आधारभूत किंमत तुमच्या या ठिकाणी या मालाला भेटावी यासाठी होय असेल तर होय करा किंवा नाही असेल तर नाही करा आणि पुढे जावरती तुम्हाला क्लिक करायचंय. या ठिकाणी तुम्हाला तुमचं लोकेशन विचारेल, टर्न ऑन करून घ्या. तर या ठिकाणी बघा तुम्ही जेव्हा लोकेशन ऑन करताल तेव्हा तुम्हाला नाही का एक प्रकारचा मॅप या ठिकाणी दिसेल. त्या मॅपमध्ये बरेच तुमचे गट क्रमांक दिलेले आहेत. त्या गट क्रमांकामध्ये जो लेटेस्ट गट क्रमांक आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. तुम्ही जे ग्रीन कलरचं जे हे आहे डॉट आहे ते आहे तुमचं लोकेशन आणि तुम्ही ज्या गटामध्ये उभे आहात या ठिकाणी दिलेलं आहे ते. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी बघा तुम्ही चलत आल्याच्या नंतर तुम्ही त्या गट क्रमांकाच्या आतमध्ये येताल. या ठिकाणी बघा तुम्हाला लोकेशन मध्ये बस उभा राहिल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे दिसेल तुमच्या गट नंबर मध्ये तुम्हाला दिसल्यानंतर या ठिकाणी अद्ययावत करायचंय. अद्ययावत केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला खाली अक्षांश, रेखांश आणि जीपीएस अचूकता दिसेल. पुढे जावरती तुम्हाला क्लिक करायचंय. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पिकाचं छायाचित्र घ्यायचंय. या ठिकाणी तुम्ही छायाचित्र एक वरती क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्हाला ठीक आहे वरती क्लिक करायचंय. या ठिकाणी तुमच्या पिकाचा तुम्हाला या ठिकाणी फोटो घ्यायचा, घेतल्यानंतर ओके करायचंय. या ठिकाणी तुम्ही फोटो या ठिकाणी सेव्ह झालेला आहे. दुसरा छायाचित्र तुम्हाला या ठिकाणी घ्यायचंय. ठीक आहे वरती क्लिक करा आणि दुसराही फोटो या ठिकाणी काढा.
या ठिकाणी दोन्हीही फोटो या ठिकाणी सेव्ह झालेले आहेत. झाल्यानंतर तुम्हाला राईट वरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर या ठिकाणी बघा तुमची माहिती आलेली आहे. पीक पाहणीचा दिनांक, खाते क्रमांक, गट क्रमांक, पिकाचा वर्ग या ठिकाणी सर्व दिलेला आहे. दोन्ही फोटो पहा. खाली बॉक्स वरती क्लिक करायचे की वरील माहिती योग्य आहे म्हणून आणि पुढे जावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. ठीक आहे वरती क्लिक करा. तुम्हाला तुमची माहिती जर बघायची असेल तर पिकांची माहिती पहावरती तुम्हाला क्लिक करायचंय. या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचं खाते क्रमांक, गट क्रमांक, पीक दिलेले असेल, भरलेले क्षेत्र, हंगाम आणि लागवडीचा दिनांक. या ठिकाणी पिकाचा वर्ग आणि नष्ट करा, दुरुस्ती करा किंवा नष्ट करा या ठिकाणी दिलेला असेल. जर तुम्हाला काही दुरुस्ती करायचं असेल तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा किंवा नष्ट किंवा डिलीट करायचं असेल तर तुम्ही ते करून परत या ठिकाणी पीक पेरणीची माहिती करू शकता.
यानंतर
या ठिकाणी तुम्हाला बांधावरची झाडे नोंदवा याच्यावरती क्लिक करायचंय. या ठिकाणी बांधावरची झाडे याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाते क्रमांक टाकायचा आहे, गट क्रमांक टाकायचा आहे. बांधावरचं झाड या ठिकाणी बघा तुम्ही ऑप्शन खूप मोठे आहे. तुमचं जे झाड असेल या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली झाडांची संख्या टाकायची आहे. या ठिकाणी दोन फोटो काढायचे आहेत. या ठिकाणी फोटोचा ऑप्शन दिलेला आहे आणि राईट वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशी माहिती येईल तुमच्या समोर. या ठिकाणी तुम्हाला वर खालील बॉक्समध्ये क्लिक करायचंय आणि पुढे जावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे.
वरील सर्व प्रोसिजर झाल्याच्या नंतर
ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचंय. अपलोड केल्यानंतर या ठिकाणी बघा कोणती ऑफलाईन माहिती आढळली नाही. या ठिकाणी ठीक आहे वर करा. त्यानंतर पीक माहिती मिळवा याच्यावरती करा. माहिती प्राप्त झाली आहे या ठिकाणी ठीक आहे परत. अशा पद्धतीने तुमचं आता पीक विमा e pik pahani जे आहे ते कम्प्लिटली या ठिकाणी अपलोड झालेली आहे. सर्व माहिती सगळ्या गट नंबरची सर्व अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला गावाचे खातेदार पीक पाहणी याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी बघा ज्यांचं झालेलं आहे त्यांच्या समोर असं हिरव्या कलरची पट्टी येते आणि ज्यांनी केलेलं नाही आणखी त्याच्या समोर व्हाईट कलरची पट्टी राहते. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव याच्यामध्ये चेक करू शकता झाल्यानंतर. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.